आणि आयुक्तांना मी आता फोन करणार आहे, श्रींना तर फोन केला की आपण त्वरित आज आउटसोर्स करा उपलब्ध असलेला बायोमेडिकल इंजिनियर हा वाशी हॉस्पिटल, त्याचबरोबर नेरूळ हॉस्पिटल, बेलापूर हॉस्पिटल आणि ऐरोली हॉस्पिटल या चारही हॉस्पिटलमध्ये त्वरित आपण पाठवा. त्याचबरोबर फायर ऑडिट, इलेक्ट्रिक ऑडिट आणि आवश्यक असलेल्या हॉस्पिटलच्या सर्व गरजा ह्या पूर्ण करा. कारण हा जून महिना आहे, जुलै महिन्यामध्ये पेशंटची संख्या वाढते, आपल्या कपॅसिटीच्यापेक्षा जास्त पेशंट येतात, त्यांना आपल्याला ट्रीट करावं लागतं, संपूर्ण उपलब्ध असलेल्या यंत्रणेवर ताण येतो आणि असा ताण येतो त्यावेळेस अशा दुर्घटना घडतात. त्यामुळे त्याची खबरदारी, त्याची बॅकअप, डीजी सेट्स या सर्व गोष्टींचं मेंटेनन्स किंवा मॉक ड्रिल्स हे होणं गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं आज स्वतः जाऊन पाहिलं पाहिजे. पुन्हा एकदा घटना घडली आणि त्याच्यामध्ये कॅज्युअलिटी झाली नाही, ती आग तशी विझवली गेली, परंतु पुन्हा होणार नाही आणि पुन्हा घडली तर उपाययोजना काय असणार आहे. आता पाच किलोचं फायर एक्सटिंग्विशर हे चाइल्ड वॉर्डमध्ये एखादी महिला, एखादी नर्स किंवा एखादा पेशंट उचलू शकत नाही, त्यावेळेस सहज हाताळता येईल आणि छोटीशी लागलेली आग विझवता येईल अशा प्रकारच्या गोष्टींची उपलब्धता पाहिजे. First floor, second floor, third floor, fourth floor या ठिकाणी लॅडर्स पाहिजेत, रोप्स पाहिजेत. जर अशी आग लागली वाढली तर त्याच्यामधून पेशंटला कसं खाली आणायचं याची देखील व्यवस्था असणं गरजेचं आहे. तर ह्या सर्व व्यवस्था तर मग हे डॉक्टर बघणार का, का सिटी इंजिनियर बघणार, की इंजिनिअरिंग डिपार्टमेंट बघणार, की हेल्थ डिपार्टमेंट बघणार, की आयुक्त बघणार, की आम्हाला बघायला लागेल? या गोष्टी देखील ठरल्या पाहिजेत. आणि त्यामुळे नव्यानं त्या ठिकाणी आलेले आयुक्त, नव्याने आलेले सिटी इंजिनियर यांना देखील जे हॉस्पिटलचे इन्चार्ज आहेत, जे हेल्थ इन्चार्ज आहेत, यांनी आपल्या मागण्या, आवश्यक असलेल्या मागण्या, गरजेच्या मागण्या या या आपल्या ऑथॉरिटीजकडेपर्यंत पोहोचवणं आणि पोचून फक्त वाट बघणं नाही, ते लगेच त्यांची उपलब्धता करून घेणं हे देखील गरजेचं आहे. या अनुषंगानं आयुक्तांची तर मी भेट घेणार आहे, हेल्थ ऑफिसरची पण भेट घेणार आहे, फायर डिपार्टमेंटची पण भेट घेणार आहे की या घटना टाळणं आणि या घडल्या चुकून तर त्यावेळेस आपलं त्याला डॅमेज कंट्रोल कसं आहे, त्यावेळेस लोकांना कसं बाहेर काढणार, त्या आगीवर नियंत्रण कसं ठेवणार, या सर्व गोष्टीचं नियोजन होणं आणि त्याचा बॅकअप प्लॅन तयार असणं हे गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं आता हे वाशीचं हॉस्पिटल, परंतु Nerul hospital, Belapur hospital, Airoli hospital आणि नवी मुंबईतले सर्व हॉस्पिटल यांच्याकडे अशा खबरदारी घेतल्यात का याची देखील माहिती घेणं, ऑडिट करणं हे गरजेचं आहे. मला वाटतं की अजून आजच्या दिवसानंतर मला निदर्शनात आलेल्या गोष्टी, आवश्यक नियुक्त्या, साम साधन सामुग्रीची उपलब्धता आणि त्याची तात्काळ त्याची उप त्याची ती अवेलेबल करून देणं हे या ठिकाणी गरजेचं आहे. आणि त्या अनुषंगानं आज जरी माझी व्हिजिट वाशी हॉस्पिटलला झाली तर येणाऱ्या दिवसांमध्ये मी ज्या ठिकाणी अशी घटना घडू शकते आणि ती टाळली गेली पाहिजे अशा ठिकाणी मी व्हिजिट करेन आणि आवश्यक असलेले जे जी मागणी आहे, ज्या सूचना आहेत त्या आयुक्तांकडे त्या ठिकाणी केल्या जातील.